उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं.
अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी, लय भारी, सोनबाई लय भारी, लय भारी, लय भारी, सोनबाई लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. अहो लय भारी, लय भारी, लय भारी, सोनबाई लय भारी, लय भारी, लय भारी, सोनबाई लय भारी. गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी. धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी. लय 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 भारी, सुनबाई लय भारी. लय भारी, लय भारी, सोनबाई लय भारी, लय भारी, लय भारी, सोनबाई लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. अहो लय भारी, लय भारी, लय भारी, सोनबाई लय भारी, लय भारी, लय भारी, सोनबाई लय भारी, लय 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 भारी, सुनबाई लय भारी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जप नामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा.
राहुलचं भविष्य हे अतिशय उज्ज्वल आहे. व्यासपीठाकडे जर पाहिलं तर मुळशी तालुक्यामध्ये जेवढे पक्ष आहेत त्या सर्व पक्षांचे प्रमुख जमलेले आहेत. आता राहुलला शुभेच्छा किती द्याव्यात? तर मी ज्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं प्रतिनिधित्व आपल्या तालुक्याचं करतो त्याच्यात 13,500 कोटीच्या ठेवी आहेत, 10,500 कोटीची कर्ज वाटप आहेत, 26,000 कोटीचा टर्नओव्हर आहे. याच्यापैकी किती शुभेच्छा द्याव्यात? महाराज, मी ह्या सगळ्या एकत्रित करतो आणि त्या राहुलला शुभेच्छा देतो. राहुलचा रोजचा दैनंदिनी पहा तुम्ही, कधीही कोणाविषयी एक अपशब्द देखील बोलणार नाही. काम कमी, बोलणं कमी आणि काम जास्त. इतर ठिकाणी उलट असतं, बोलणं जास्त आणि काम कमी. पण आमचा राहुलचं उलट आहे, काम करत जायचं आणि बोलायचं काहीच नाही. मला वाटतं आजच्या वाढदिवसाच्या त्याला काय शुभेच्छा द्यायच्या? जे जे सार्वजनिक जीवनामध्ये काम करतात त्यांनी राहुल प्रमाणे कमी बोलायचं आणि अधिक वेळ काम करायचं, हीच त्याला मला वाटतं आजच्या वाढदिवसाची शुभेच्छा ठरेल. धन्यवाद.
24 तास आणि 365 दिवस प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी होणार आहे. प्रत्येकाचं दुःख ते माझं दुःख, प्रत्येकाचा सुख ते माझं सुख समजणारा आपल्या सर्वांच्या जीवाभावाचा एक सहकारी, आपल्या जीवाभावाचा एक भाऊ राहुल पवार यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी खास महिलांसाठी एक करमणुकीचा कार्यक्रम म्हणून क्रांतीनाना मळेगावकर आणि सह्याद्री मळेगावकर यांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम 6 वाजता कार्यक्रम चालू झाला. 12 वाजेपर्यंत लोक हटले नाही. त्याच्यावरून समजायचं की राहुल तू खऱ्या अर्थाने काम करतो, ही कामाची पावती. तर राहुलबद्दल बोलायचं म्हणलं तर म्हणजे ग्रामपंचायतला प्रशासक लागल्यानंतर सुद्धा माझ्या माता भगिनींचा पाण्याची व्यवस्था करणार आहे आमचा राहुल. हे अतिशय सुरेख पद्धतीने नियोजन. आमच्या 1000-1200 महिलांचा एक गट त्या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप केला आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून कोणाची काही समस्या असेल तर ती समस्या त्यावर टाकायची. कोणाला पाणी मिळत नाही, कोणाला कचरा त्या ठिकाणी भरण्यासाठी कोणी आले नाही, म्हणजे प्रत्येकाला तत्पर सेवा देणारा राहुल. त्यावेळेस आईला सुद्धा आपल्या मातोश्रीला सरपंच पदाची जबाबदारी दिल्यानंतर सुद्धा या गावाचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम या परिवाराने केलं. नंतर राहुलला उपसरपंच पदाची संधी मिळाली. खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये आदरणीय पवार साहेब असो, आदरणीय ताईंच्या नेतृत्वाखाली काम करत असताना नेहमी 80% समाजकार्य आणि 20% राजकारण मानणारा आमचा एक कार्यकर्ता. नाही तर हल्लीच्या काळामध्ये 90% राजकारण, 10% समाजकार्य आणि असं दाखवायचं की आम्ही 100% समाजकार्य करतो. पण राहुल त्या बाबतीत खऱ्या अर्थाने वंचित आहे. आदरणीय पवार साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून, त्यांच्या विचाराला प्रेरित होऊन गेल्या 10 वर्षापासून समाजकार्याला त्या ठिकाणी झोकून देणारा आमचा हा राहुल अतिशय चांगल्या पद्धतीने या परिसरामध्ये काम करतो. आरोग्याच्या बाबतीत असो किंवा शिक्षणाच्या बाबतीत असो, प्रत्येकाला अडचणीच्या काळात धावून जाणारा आमचा कार्यकर्ता. बऱ्याच वेळा राजकीय मंडळींच्या बोर्डवर एक स्लोगन लिहिलेलं असतं, 24 तास 365 दिवस, पण रात्री 9 नंतर मोबाईल बंद असतो. कोणाच्या शेजारी जरी अडचण आली तर मदतीला धावून जात नाही कधी. पण आमचा खऱ्या अर्थाने राहुल हा रात्री अपरात्री किती वाजता या परिसरातील नागरिकांना जर अडचण आली तर त्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम आमचा राहुल करीत असतो. आरोग्य दूत म्हणून धावून जाण्याचं काम आमचा राहुल त्या ठिकाणी करत असतो. त्यामुळे आज त्या कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित आहे. वाढदिवस सुद्धा करत असताना आमच्या माता भगिनींची करमणूक झाली पाहिजे. उद्या आमच्या वारकरी संप्रदायाचा कीर्तनाचा कार्यक्रम, म्हणजे आमच्या वारकरी संप्रदायाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या पद्धतीचा उद्या कीर्तनाचा कार्यक्रम राहुलने ठेवलेला आहे. अतिशय चांगला हा नियोजन. आणि त्याचबरोबरीने आमचा गुरुदत्त नगर, गुरुदत्त डेव्हलपर्स आपल्या भावांना बरोबर घेऊन एक डेव्हलपमेंट या ठिकाणी या परिसरामध्ये सुरू केलेली आहे. म्हणजे या परिसराची डेव्हलपमेंट झाली पाहिजे या हेतूने आमचा राहुल नेहमी काम करत असतो. आणि ही खऱ्या अर्थाने प्रेरणा आपल्या मातोश्रीची प्रेरणा घेऊन राहुल नेहमी त्या परिसरामध्ये काम करत असतो. राहुल याच्या वाढदिवसाला येणं म्हणजे आज किती 300 किलोमीटर झालं. 7 वाजता जामखेडच्या कोपऱ्यावरून निघलो होतो, पण नाही म्हणलं आपण शब्द दिलेला आहे आणि शिवाय 12 वाजता यायचं कबूल केलं होतं. तर 12 वाजता आलं म्हणजे बरोबर 18 तारखेला आणि 19 तारखेच्या मध्यात केक कापायचा. तर मी लवकर पण आलो असतो, पण लवकर येऊन उपयोग नसता झाला. तर राहुलवर प्रेम आदरणीय पवार साहेबांचं, ताईंचं, जयंत पाटील साहेबांचं सुद्धा प्रेम आहे. उद्या जयंत पाटील साहेब येणार. अरे तू किती नशिबाने प्रदेशाध्यक्ष तुझ्या वाढदिवसाला येणार आहे. आमच्या वाढदिवसाला ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही कधी आला. हे नसीब लागत, भाग्य लागत. म्हणजे शेवट आपण म्हणतात ना 500 बोट आहे का, पण निश्चित खरं आहे तुझ्यावर प्रेम आहे राहुल. एवढी थंडी असताना सुद्धा एक सुद्धा महिला उठली नाही. तर खऱ्या अर्थाने याची ही पावती समाजामध्ये. शेवट आपण आपल्या आयुष्यात काय कमावलं यापेक्षा तुम्ही समाजासाठी काय केलं हे सगळ्यात महत्वाचं असतं. तुम्ही आयुष्यात किती अब्जाधीश संपत्ती कमावली, तुम्ही स्वतःसाठी किती पण आयुष्य आरामात जगले ना, हे सगळे शून्य असतं. तुम्ही समाजासाठी काय केले हे सगळ्यात महत्वाचं असतं आणि तेच तू खऱ्या अर्थाने करत असतो. नेहमी तुझ्या समोर कायम समाजाचे प्रश्न असतात, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेने तू काम करत असतो. म्हणून निस्वार्थ भावनेने काम करणाऱ्या माणसाला कुठंच अपयश येत नाही. काही काळजी करू नको, तुझ्या काय इच्छा अपेक्षा सगळ्या पूर्ण करतील हे माता माऊलींचा आशीर्वाद आहे. काही काळजी करू नको, तू काम करत राहा, लढत राहा, समाजासाठी काम करत राहा. आम्ही आहे तुझ्यासाठी, काय अडचण नाही, कधी आम्हाला बोलू. आम्ही सुद्धा रात्री अपरात्री 24 तास लोकांना मदत करण्याचं काम करत असतो. शेवट आयुष्यात समाजासाठी जगायचं. आपण या महाराष्ट्रामध्ये साधू संतांच्या भूमीत जन्माला आलो. जो समाजासाठी जगला त्याची जयंती पुण्यतिथी साजरी झाली आणि जे फक्त स्वतःसाठी जगले त्यांचं काय नाही, 4 दिवसात नाव विसरून जातो आपण. म्हणून आपण काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे ह्या हेतूने आमचं काम करणारा हा राहुल. त्यामुळे आज या ठिकाणी वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा देत असताना आई तुळजा भवानीला आणि पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो की आमच्या या मित्राला उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, यांची सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ दे, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. Thank you. Ramakrishna. धन्यवाद.